प्रत्येक व्यक्ती अर्थात स्त्री सर्वात जास्त आपण कसे सुंदर दिसू याची काळजी घेत असते. तर ते सौंदर्य राखण्यासाठी केस, चेहरा, त्याचबरोबर हात आणि पायांची नखे, बोटे आणि शरीर यांचं योग्य पद्धतीनं सुंदर दिसण्याकरिता काळजी घेतली जाते. असेच कार्य काळजी घेण्यासाठी तसेच केसांची आणि त्वचेची या समस्येवर उपाय आणि मार्गदर्शन करण्याचं काम डॉक्टर पूनम सागर गोसावी या तज्ज्ञ सौंदर्य शास्त्रीय शास्त्रातील डॉक्टर पदवी धारण केलेल्या अनेक वर्षापासून कार्यरत असून आपल्या सेवेचा नाशिक रोडमधील नागरिकांना लाभ मिळावा यासाठी डॉक्टर पूनम सागर गोसावी यांनी शॉप नंबर 12, सहारा, अनेक शनी मंदिर रोड, राजेश्वरीजवळ, पंचक, नाशिक रोड येथे डेसि ड्रीम नावाचं भव्य हॉस्पिटल नुकतंच सुरू केलेलं असून ते 12 जून रोजी भव्य धार्मिक वातावरणात कलशपूजन आणि उद्घाटन सोहळा करण्यात आला. महाराष्ट्र राज्याचे अन्न व नागरी पुरवठा, औषध प्रशासन मंत्री नामदार नरहरी झिरवळ तसेच दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्कर भगरे, शिवसेना उपनेते विजय करंजकर, शिवसेना संपर्क प्रमुख राजू अण्णा लवटे, आमदार राहुल भाऊ ढिकले, शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण, शिवसेना उपमहाप्रमुख शिवा ताकाटे, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसचे रामराव पाटील चौधरी, भाऊलाल तांबडे, डॉक्टर भागेश गोसावी, जळगाव मनपा आयुक्त घनश्याम, जळगाव मनपा आयुक्त शामराव गोसावी, उपायुक्त भरतचंद्र गोसावी, नाशिक मनपा उपायुक्त सुवर्णा दरवणे, डॉक्टर आनंद पवार, अनुज गोसावी, नगरसेवक विशाल संगमनेरे, प्रशांत दिवे, रंजना बोराडे, सागर नाना भोजने, संजय जाधव, डॉक्टर दीपक थोरात, संजय रतनगिरी गोसावी, डॉक्टर अरण्य प्रकाश संजय गोसावी, डॉक्टर माधवी गोसावी, डॉक्टर रश्मी आपले, डॉक्टर राजा वरळे, कुणाल बागुल, निर्मला गोसावी, संगीता गिरी, राजेंद्र गोसावी, अरुण गोसावी हार्दिक स्वागत केले. या ठिकाणी चेहऱ्यावरील पिंपल, चट्टे, खड्डे, वांग, पूर्ण सामर्थ्य, मोस, तीळ, गजकर्ण, चेहऱ्याच्या सुरकुत्या, डोळ्यांखालील वर्तुळे, सोरायसिस, नागिन यासह केसांच्या आणि त्वचेच्या समस्यांवर डॉक्टर पूनम गोसावी या उपचार करतात. या ठिकाणी अद्ययावत मशिनरीद्वारे उपचार केले जातात. तर या शुभप्रसंगी आपले एक वेळेस भेट देऊन आणि या हॉस्पिटलला येण्याचे करावे ही नम्र विनंती. या ठिकाणी सूत्रसंचालन संजयजी गोसावी साहेब यांनी केलं. त्याचबरोबर मान्यवरांनी या ठिकाणी आपली प्रतिक्रिया व्यक्त करून समाधान व्यक्त केलं. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
माझं नाव डॉक्टर पूनम सागर गोसावी. मी डेसि ड्रीम क्लिनिक चालू केलं आहे जेल रोड, नाशिक रोड, शनी मंदिरपासून अगदी जवळच थोड्या अंतरावर. आज 13 तारीख, 12 तारीख, सॉरी, 12 तारीख, माननीय श्री भास्कर मुरलीधर भगरे आणि राजू अण्णा लवटे यांच्या हस्ते आज हा सोहळा पार पडला आहे. आपण या क्लिनिकमध्ये स्किन, हेअर, लेझर यावर जास्त भर देणार आहोत.
त्यामध्ये आपण हेअर रिलेटेड, स्किन रिलेटेड आणि लेझर लाईक टॅटू रिमूव्ह करणे, नको असलेले केस काढणे, मोज काढणे, PRP करणे, मायक्रो निडलिंग या सगळ्या पद्धती आपण यामध्ये करणार आहोत. आणि ह्या मायक्रोस्कोपने आपण पेशंटची स्किन चेक करून त्या अकॉर्डिंग पेशंटची ड्राय, ऑइली, सेन्सिटिव्ह स्किन हे चेक करून त्या अकॉर्डिंग आपण प्रोसिजर देणार आणि ट्रीटमेंट देणार. लेझर यासाठी काहीही तक्रारी असेल तर तुम्ही डेझी ड्रीम क्लिनिक याला अवश्य भेट देऊ शकता. दैनंदिन अपॉइंटमेंट वेळ सकाळी 10 ते 2 आणि संध्याकाळी 5 ते 10. ॲड्रेस: शॉप नंबर 12-13, सारा ॲनेक्स, शनी मंदिर, राजराजेश्वरी road, jail road, Nashik road. Mobile number 8380860146.
च्या डेझी ड्रीम या क्लिनिकच्या शुभारंभाच्या प्रसंगी आमचे मार्गदर्शक सूर्यकांत आप्पा लवटे, त्याचप्रमाणे माझे शेजारी बसलेले गोसावी गिरी, त्याचप्रमाणे सुनील शिंदे, डॉक्टर योगेश गोसावी, डॉक्टर संदीप गोसावी यांच्या निमंत्रणामुळे इथे येण्याची संधी मिळाली. राजाभाऊ गोसावी आणि डॉक्टर पूनम आणि सागर गोसावी यांच्यावर प्रेम करणारे सर्वच मान्यवर बंधू भगिनी, मी आज या क्लिनिकचा शुभारंभ होतो, मी शुभेच्छा देतो आपल्या सगळ्यांच्या वतीनं. मगाशी डॉक्टर माधवी गोसावी बोलल्या की पूनमकडे जे एवढी झटपट प्रगती पूनमने केली किंवा त्या परिवाराने केली, त्याच्या पाठीमागे तुमचीच प्रेरणा आहे. कारण डॉक्टर संदीप गोसावी असतील किंवा डॉक्टर माधवी गोसावी असतील किंवा आमचे डॉक्टर योगेश गोसावी असतील, ते ग्रामीण भागामध्ये माऊली हॉस्पिटलच्या माध्यमातून गोरगरिबांची सेवा सातत्याने करत आली आणि तेच बघून राजाभाऊंनी जे मला राजाभाऊंना मला आज माहीत झालं.
त्यातल्या दोन एकाच घरी केलेल्या आहेत. सख्या जावा म्हणून या ठिकाणी आहे. आणि मग पूनमनी BHMS असेल किंवा खास करून महिलांच्या बाबतीमध्ये आपण बघतो किंवा आप्पांशी बोलत असताना आप्पा म्हणे माझी सून पण एक कॉस्मेटॉलॉजिस्ट किंवा ट्रायकोलॉजिस्ट किंवा जे आपल्याला स्त्रियांच्या सौंदर्याच्या बाबतीमध्ये ज्या ज्या गोष्टी करता येतील, परंतु ते उपचार खूप महाग आहे. माझ्या डॉक्टर पूनमला विनंती या निमित्ताने आहे की आपण ज्या परिसरामध्ये राहतो या परिसरामध्ये हा काही कॉलेज रोड सारखा किंवा गंगापूर रोड सारखा रिच एरिया नाही आहे. एक आपल्या मिडल क्लास आहे आणि या भागातील महिलांना आपण एक चांगल्या प्रकारची सुविधा आपल्या माध्यमातून करून देत आहे. कारण आपणही त्याचा अनुभव घेतला की औषधांच्या किमती म्हणजे उपचारापेक्षा औषधं जी लागतात त्याच्या किमती फार भरमसाठ आहे आणि म्हणून कुठेतरी फसवलं जाण्यापेक्षा, कारण आपण बघतो की फसवण्याचे खूप प्रकार आलेले आणि विशेषतः मेडिकल क्षेत्रामध्ये, आणि म्हणून आपण चांगल्या ज्या गोष्टी आता जेनेरिकचं आपण बघतोय की जे औषधं 10 रुपयाला मिळतात ते जेनेरिकमधून जर घेतली तर 1-2 रुपयालाही आपल्याला त्या औषधावरती काम होऊ शकतं. आणि म्हणून आपल्या ज्या या भागातल्या स्त्रिया आहे या स्त्रियांना एक चांगल्या माध्यमाची सुविधा, कारण शेवटी प्रत्येकजण आपलं सौंदर्य खुलवण्यासाठी प्रयत्न करत असतो आणि मग तो चुकीच्या मार्गाला जातो आणि त्याचा परिणाम त्याच्या शरीरावरती त्याच्या चेहऱ्यावरती होत असतो. आणि म्हणून आपल्या माध्यमातून अतिशय माफक दरामध्ये स्त्रिया असतील किंवा सगळ्यांची सेवा आपल्या हातून घडो हीच या ठिकाणी परमेश्वराजवळ आई जगदंबेच्या जवळ आमच्या सगळ्यांच्या वतीने प्रार्थना करतो आणि आपली उत्तरोत्तर प्रगती गोसावी परिवाराची या निमित्ताने हो या प्रकारच्या शुभेच्छा देतो. आज या कार्यक्रमाला मला बोलवलं, आप्पांबरोबर भेटण्याची वेळ आली, कारण राजू अण्णा भेटले तसे आप्पा हे आमचे लोखंडेवाडीकरांचे अति जवळचे संबंधित, पण आप्पाबरोबर फार काही बोलता आलं नव्हतं. राजू अण्णा एक 2-3 वेळा भेटले, पण आज आप्पांची त्या निमित्ताने भेट झाली, आपल्या सगळ्यांची भेट त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने घेता आली. त्याबद्दल राजाभाऊंना किंवा सागर गोसावी या सगळ्याच परिवाराला मी मनापासून धन्यवाद देतो. परत एकदा डॉक्टर पूनम यांना त्यांच्या नवीन व्यवसायासाठी शुभेच्छा देतो.